सगळ्यांना गुड मॉर्निंग. मॅडम तर छानच बोलतात, कारण मॅडमचे जे लेक्चर आहेत मी खूप ऐकलेत आणि ज्या शाळेमध्ये आठवी नववीच्या मुलांना पण जे काही प्रॉब्लेम्स वगैरे आहेत ते मॅडमनी अगदी छान प्रकारे मुलांना समजून सांगितले आहेत. मी तृप्ती चौधरी, ICTC counsellor, Integrated Counselling and Testing Centre. आता बरेचदा तुम्ही पेपरमध्ये, कालपासून तर पेपरमध्ये पहिली हेडलाईन तीच असेल की जागतिक AIDS दिन. 1 डिसेंबर जागतिक AIDS दिन हा कशासाठी बनवला जातो? तर जगभरात HIV एड्सबाबत जनजागृती निर्माण होण्यासाठी हा जागतिक AIDS दिन आपण मनवतो. जागतिक AIDS दिन यावेळेस सांगितले की कॉलेजमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याबाबत माहिती असणे गरजेचे आहे. तर हे कशामुळे ठरवलं आहे? बघा, मी 2009पासून IGM हॉस्पिटलला काम करते. सुरुवातीला IGM हॉस्पिटलमध्ये HIVचे प्रमाण खूप जास्त होतं, म्हणजे दर महिन्याला 40 ते 45 HIVचे नवीन रुग्ण IGMमध्ये पॉझिटिव्ह येत होते. त्याचं प्रमाण हळूहळू हळू कमी होत चाललं आहे. कशामुळे कमी होतं आहे? तर अवेअरनेस प्रोग्राम करतोय. आपल्या भिवंडीत 10 NGO आहेत ज्या HIVसाठी काम करतायत. त्याच्यात FSWसाठी काम केलं जातं आहे, female sex worker, TG ट्रान्सजेंडरसाठी काम केलं जातं आहे. मायग्रेशन आपल्या भिवंडीत जास्त आहे, कारण आपल्या भिवंडीत लूम वर्कर जास्त आहेत. ते स्थलांतरित असतात, त्यांची फॅमिली गावाला असते, ते इकडे असतात. त्यामुळे रेड लाईट एरियामध्ये पण HIVचं जे काही प्रमाण आहे ते प्रमाण कमी करण्यासाठी तिथे पण एक NGO आहे, अपूर्वा महिला उमंग म्हणून. ते अशा विविध NGO आपल्या HIV बाबत अवेअरनेसचे प्रोग्राम करत आहेत. यावर्षीची HIVची जी थीम आहे जागतिक AIDS दिनाची, ती आहे Take the Right Path, HIV संसर्गाचा प्रभावीपणे सामना आणि मानवी हक्कांचे समर्थन करण्यासाठीचा जो थीम आहे ती यावर्षीची आहे. म्हणजे बघा, आता HIV AIDS 2017 हा कायदाबद्दल कोणी वाचलं आहे? वाचलंय का? सरांनी वाचलंय. HIV AIDS हा जो कायदा आलाय हा कशासाठी आलाय? बघा, बरेचसे पॉझिटिव्ह व्यक्ती आहेत जे HIVच्या गोळ्या खात आहेत. आपल्या भिवंडीत जवळजवळ अलाईव्ह ऑन ART 3500 patient आहेत आत्ता जे HIVची मेडिसिन खात आहेत. ते मेडिसिन खाण्यासाठी म्हणजे ते ऑन ट्रीटमेंट. बघा, HIV बद्दल थोडीशी मी माहिती आधी सांगून देते. HIV हा काय आहे? व्हायरस आहे.
Human immuno deficiency virus. हा व्हायरस फक्त आणि फक्त मानवाच्या शरीरामध्ये जिवंत राहू शकतो. आणि AIDS काय? Acquired immuno deficiency syndrome. अनेक आजारांच्या लक्षणांचा समूह जेव्हा तयार होतो तेव्हा आपण त्या व्यक्तीला AIDS झालाय म्हणतो. HIV झाल्यावर लगेच हा व्यक्ती एड्सग्रस्त आहे असं आपण नाही म्हणू शकत, कारण HIV विषाणूची लागण झाल्यानंतर व्यक्ती 20 वर्ष 30 वर्ष जर व्यवस्थित गोळ्या खाल्ल्या तर तो आरामात आपलं जीवन जगू शकतो. पण हे प्रत्येकाला आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे बरेचदा बघा, आताची खरं म्हणजे इथे बोलवण्याचं कारण हे की जे काही आमच्याकडे आता जे प्रमाण HIVचं कमी झालंय ते कमी झालंय, पण ते कोणत्या व्यक्तीमध्ये आता आढळून येतंय? 20 वर्ष, 22 वर्ष, 25 वर्ष अशा मुलांच्या मध्ये HIVचं प्रमाण, आणि ते सुद्धा कॉलेजमधली मुलं. आणि यासाठीच आम्हाला सांगितलंय की प्रत्येक ICTCनी, प्रत्येक NGOनी कॉलेजमध्ये जाऊन अवेअरनेस करायचं आहे. कारण बघा, एरियामध्ये तर NGO कामं करतात, पण आताची जी मुलं आहेत, टीचर काय शिकवत आहेत ते मला तर वाटतं घरी यूट्यूबवर किंवा गुगलवरच अर्ध शिकून घेत असतील. की काही काही मुलांना तर हेही नसतं की आम्ही कॉलेजमध्ये जात नाही, आम्ही घरीच शिकून घेतो. पण प्रेझेंटी कंपल्सरी असते म्हणून मुलं <laughs> कॉलेजमध्ये येतात. कारण सगळं आजचं युग हे सगळं सोशल मीडिया त्याच्यावरच आहे. पण प्रत्येक मुलांना हे माहिती पाहिजे की HIV कशामुळे होतो, HIV होण्याची कारणं काय आहेत. बरेचदा अंधश्रद्धा असते, मुलं काय करतात यूट्यूबमध्ये बघतात पण अपूर्ण माहिती बघतात. ती पूर्ण माहिती त्यांना माहीत असली पाहिजे तरच आपण दुसऱ्या व्यक्तीला सांगू शकतो. HIVची कारणं किती आहेत हे जर मला कोणी फक्त हात वर करून सांगू शकत असेल तर मला वाटेल की खरंच इथे कोणाला तरी माहिती आहे. किती कारण आहेत? 2, 4, 8, 10.
4 आहेत.
बरोबर, सांगू शकशील?
हो. एक रक्ताच्या मिश्रणामध्ये होते आणि एखाद्या आईला असेल तर त्याचे बाळाला होण्याचे चान्सेस असतात आणि एकच इंजेक्शनचा जास्त वापर केल्यामुळे होते आणि अशा माणसाच्या संपर्कात येणे जर त्याला असेल तर होऊ शकते.
हां, बरोबर. HIV बाधित व्यक्तीसोबत असुरक्षित लैंगिक संबंध ठेवले, म्हणजे कंडोमचा वापर न करता जर समोरच्या व्यक्तीशी लैंगिक संबंध ठेवले तर 100% त्या व्यक्तीला HIVचा लागण होऊ शकते. दुसरं कारण, एकच सिरिंज HIV बाधित व्यक्तीची जर निडल सिरिंज वापरली तर निडलमध्ये रक्त असतं, तीच निडल दुसऱ्यांना वापरली तर HIVचा प्रसार होऊ शकतो. तिसरं, HIV बाधित जर गरोदर महिला असेल, तिला जर HIV असेल तर तिच्या होणाऱ्या बाळाला पण HIVची लागण होऊ शकते. आणि चौथं, जर कोणाला रक्ताची गरज आहे आणि अशा व्यक्तीचं रक्त चढवलं ज्याच्यात HIVचा विषाणू आहे तर 100% दुसऱ्या व्यक्तीला पण HIVची लागण होऊ शकते. या चार कारणांच्या व्यतिरिक्त कोणत्याच कारणाने HIVचा प्रसार होत नाही.
डास चावल्याने, एकमेकांचे कपडे वापरल्याने, एका घरात राहिल्याने, एक टॉयलेट वापरल्याने HIVचा प्रसार होत नाही. म्हणूनच आत्ता बरेचदा काय होतं, आपल्याला कळतं की ह्या व्यक्तीला HIV आहे, तर त्या व्यक्तीला कलंकित केलं जातं, त्याच्याशी भेदभाव केला जातो. पण हे यासाठीच हा 2017चा कायदा आला आहे. त्या कायद्यानुसार त्या व्यक्तीला पूर्ण ह्युमन राईट्स आहेत. त्या व्यक्तीला असे राईट्स आहेत की ती व्यक्ती दुसऱ्या तिला जर कोणी विचारलं की तुझं HIVचं स्टेटस काय, तर ती सांगू शकत नाही, कारण तो तिचा हक्क आहे. तिला आपण का विचारायचं की तुझं स्टेटस काय आहे? ज्या वेळेला आमच्याकडे ICTCला जेव्हा क्लायंट येतो HIV testing करण्यासाठी, तिथे प्रत्येकाची जी काही स्टेटस आहे ते गोपनीय ठेवलं जातं, कॉन्फिडेन्शियलिटी पाळली जाते. का? कारण HIVचा जर रिपोर्ट पॉझिटिव्ह असेल तर आम्ही दुसऱ्यांना कोणाला सांगत नाही. म्हणून ती व्यक्ती जरी कोणाला, आता समजा तुमच्याचपैकी कोणाला जर HIVचे टेस्ट करायचं असेल तर ICTCला 25 नंबर IGM हॉस्पिटलला तुम्ही केव्हाही येऊन HIVची टेस्ट करू शकता. HIVची टेस्ट करण्यासाठी केस पेपरची गरज नाही, डायरेक्ट HIVची टेस्ट करता येऊ शकते. बघा, आमच्याकडे HIVचा पेशंट पॉझिटिव्ह आला तर आम्ही त्याला ART सेंटरला पाठवतो. भिवंडीला IGM हॉस्पिटलला ART centre पण आहे, हेही तुम्हाला माहिती पाहिजे. अँटी रिट्रोव्हायरल थेरपी, त्या ठिकाणी एकदा व्यक्ती पॉझिटिव्ह आला तर त्याला मरेपर्यंत औषधी खायचे आहेत, मेडिसिन खायचे आहेत, त्याचं CD4 testing केलं जातं, व्हायरल लोड टेस्टिंग केलं जातं, दर महिन्याला त्यांचं वजन चेक केलं जातं, त्यांना TBला पाठवतो. बघा, TBला HIV पेशंटला 60% TB होतो, 60%. कारण HIV काय आहे, आपल्या शरीरातली रोगप्रतिकारक शक्तीच कमी करतो. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली की मग हळूहळू वेगवेगळे आजार त्या व्यक्तीला होतात. म्हणून TBची टेस्टिंग, TBला स्पुटमला पाठवलं जातं, CBNAATला पाठवलं जातं, त्याची टेस्टिंग केली जाते. नंतर VDRL testing केलं जातं. जर एखादी व्यक्ती पॉझिटिव्ह असेल तर त्यांना काउन्सिलिंग करून त्यांची स्पाऊस, त्यांची पार्टनर त्यांना बोलवून आपण IGMला HIVची टेस्टिंग करतो, जेणेकरून त्या व्यक्तीचं स्टेटस काय आहे ते माहिती होण्यासाठी. HIV बघा, प्रत्येक आपल्या भिवंडीला UHP centre आहेत, urban health post, primary health post आहे, तिथे प्रत्येक ठिकाणी आम्ही HIVच्या किट दिलेल्या आहेत, जेणेकरून सुरुवातीला कसं होतं की प्रत्येक व्यक्ती ICTCला पोहोचू शकत नव्हती, त्यामुळे ANC जर त्यांच्याकडे आल्या सेंटरला तर त्यांच्याकडेच HIVची टेस्टिंग करून घेतो. का करून घेतो? कारण मागच्या वर्षीचा आकडा बघितला तर ANC माझ्याकडे 33 आहेत पॉझिटिव्ह.
ANC ज्या नवीन त्याच्यातले 5 आहेत आणि बाकी सगळ्या ऑलरेडी ज्या गोळ्या खात आहेत त्या आहेत. आता गोळ्या खात आहेत त्या पण प्रेग्नंट आहेत, त्यांना आपण काउन्सिलिंग करतो, परंतु त्यांचं बच्चू निगेटिव्ह येऊ शकतं. असं काही नाही आहे की जर ती गोळ्या खाते आणि ती पॉझिटिव्ह आहे तर तिचं 100% बेबी हे पॉझिटिव्हच येईल असं नाही आहे. त्या व्यक्तीला काउन्सिलिंग केली जाते. जेव्हा डिलिव्हरी सरकारी हॉस्पिटलमध्ये केली तर तिला नेव्हिरेपिनचं सिरप दिलं जातं, 1.5 महिने नेव्हिरेपिन सिरप दिलं जातं. नंतर ब्रेस्ट फिडिंगची काउन्सिलिंग केली जाते. नंतर त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाला 6 week, 6 month, 12 month, 18 month टेस्टिंगला आम्ही बोलवतो. 4 वेळा जर बाळाचा रिपोर्ट निगेटिव्ह आला तर पुढे आईचा आजार बाळाला होत नाही. यासाठी सुरुवातीलाच जेव्हा ANCची टेस्टिंग केली जाते ती पहिल्या 3 महिन्यात टेस्टिंग करतो. का पहिल्या 3 महिन्यात टेस्टिंग करतो की फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये जर आपण आईची जर टेस्टिंग केली आणि ती प्रेग्नंट आहे आणि जर आपल्याला समजलं की ती HIV positive आली आहे तर आपल्याला बाळाला वाचवता येतं. कारण का की तोपर्यंत बाळाच्या शरीरामध्ये व्हायरसचं प्रमाण गेलेलं नसतं आणि ती ऑन ट्रीटमेंट आपण लगेच त्या दिवशी चालू करतो. म्हणून HIV बद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. माझं एकच म्हणणं आहे की जेवढे इथे आज बसलेत त्यांना HIV बद्दल तर माहिती आता समजली पण आहे, पण तुमच्या संपर्कात जे काही तुमचे मित्र मैत्रिणी, तुमच्या घरची फॅमिली, त्यांना पण तुम्ही HIV बद्दल माहिती सांगा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त जनजागृती करता येईल या HIV AIDS बाबत. बघा, विषय असा असतो की याबाबत आपण बोलत नाही, कारण सगळ्यांना असं वाटतं की याविषयी बोलते म्हणजे याच्या मनात काहीतरी आहे, पण नाही, आज ही गरज आहे आणि आज इतक्या कमी वयाच्या मुलांच्या मध्ये HIVचं प्रमाण वाढत आहे हे शोकांतिक आहे. कॉलेजची मुलं आहे तुम्ही, तुम्हाला सगळं माहिती आहे. आईवडिलांनी आपल्याला इथे कशासाठी पाठवलंय? स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी पाठवले. आणि आपण अभ्यास न करता या वाईट वळणाकडे जाण्यापेक्षा आपण व्यवस्थित त्या कोणत्याही आजाराचा किंवा बघा HIV एड्सवर प्रतिबंध हाच एक महत्त्वाचा उपाय आहे. झाल्यानंतर औषधी खाऊन आपण जीवन जगण्यापेक्षा होऊ नये यासाठीच प्रयत्न करायला पाहिजे. ठीक आहे. आणि बघा, बऱ्याचशा सरांना एक विनंती आहे की जे काही भरपूर अशा जागतिक एड्स दिन, राष्ट्रीय युवा दिनाबद्दल ज्या काही स्पर्धा होतात, मी सरांना करते मेसेज, तर जास्तीत जास्त मुलांनी त्यामध्ये सहभागी व्हावं हीच माझी विनंती आहे. सोशल मीडियाची पोस्टर मेकिंग स्पर्धा असते, नंतर रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, या सगळ्यात तुम्ही जितके जास्तीत जास्त, आता ठाणा नंतर नवी मुंबईचे भरपूर असे फोटो मी सरांना पाठवते की त्यांनी पण सगळ्यांनी सहभाग घेतला आहे. तर मला असं वाटतं आपले भिवंडीचे जे कॉलेज आहेत त्या कॉलेजीने पण का मागे राहायचं. सगळ्यांमध्ये गट्स असतात पण आपण त्याला वेळ देत नाही. बघा, रांगोळी मुली इतके छान काढतात HIV बद्दल, पण त्यांना वेळ नसतो.
पण आता तुम्ही बघा, कॉलेज संपल्यावर तुम्हाला कोणी म्हणणार नाही आहे की स्पर्धेत भाग घ्या. जे तुमच्यामध्ये टॅलेंट आहे ते आपण का नाही दाखवायचं, असं माझं म्हणणं आहे. अजून तुम्हाला काही प्रश्न वाटत असतील, विचारायचं असेल तर मला फोन करून विचारले तरी चालतील. सरांकडे माझा नंबर आहे. टेस्टिंगला यायचं असेल तर IGMला तुम्ही केव्हाही येऊ शकता, संडे सोडून 9 ते 5च्या दरम्यान. ठीक आहे.